श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी हरतालिका व्रत आहे. तर अखंड सौभाग्य राहावे यासाठी हरतालिकेचे व्रत केले जाते. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षाच्या तृतीयेस हे व्रत करण्यात येते. हर हे भगवान शंकराचेच नाव आहे. शंकराची आराधना करण्यात येत असल्याने या व्रतास हरतालिका म्हणून संबोधण्यात आले आहे. हरी हे भगवान विष्णूचे नाव आहे. हरतालिकेसंबंधी पौराणिक कथाही आहेत. पार्वतीने एकदा आपल्या सख्यांना सोबत घेऊन हे व्रत केले होते. कालांतराने हे हरतालिका व्रत म्हणून प्रसिद्ध झाले. हरतालिका हे व्रत सर्व पाप व कौटुंबिक चिंतांना दूर करणारे आहे. शास्त्रात या व्रताबाबत हरित पापान संसारिक अर्थात हे व्रत सर्व प्रकारचे दुःख, कलह व पापापासून मुक्ती देते. शिवपार्वतीच्या आराधनाचेच हे सौभाग्य व्रत फक्त महिलांसाठी आहे. निर्जला एकादशीप्रमाणेच हरतालिका व्रताच्या दिवशीही उपवास केला जातो. पार्वती माता पार्वतीने भगवान शंकराशी लग्न करण्यासाठी हे व्रत केले आहे. पार्वतीच्या इच्छेची पूर्तीही याच दिवशी झाली होती. पतीप्रती आपली भक्ती व इच्छित पती मिळावा यासाठी या व्रताचे पालन करण्यात येते. इच्छेनुसार पती मिळावा यासाठी मुलीही या व्रताचे पालन करतात. व्रतात आठ प्रहर उपवास केल्यानंतर अन्न सेवन करण्यात येते. हरतालिका पूजेसाठी लागणारे साहित्य म्हणजे हरतालिकेच्या दोन मूर्ती, हळद, कुंकू, गुलाल, रांगोळी, तांब्या, तामण, पळी, भांडे, गंध, अक्षता, बुक्का, फुले, तुळशी, दुर्वा, कापूर, निरांजन, विड्याची पाने, कापसाची वस्त्र, जानवे, सुपाऱ्या, फळे, नारळ, गूळ, खोबरे, बांगड्या, फणी, गळेसरी, पंचामृतासहित दूध, दही, तूप, मध, साखर, खारीक, बदाम, वाळू. ज्यांना कुणाला सौभाग्यवान देणे शक्य नसल्यास एकवीस रुपये दक्षिणा द्यावी. हरतालिकेच्या पूजेसाठी लागणारी फुले व पत्रे शक्यतो अशोकाची पाने, आवळीचे पाने, दुर्वा कुरपत्री, कण्हेरीची पाने, कदंबाची पाने, धोत्र्याची पाने, आघाड्याची पाने, सर्व प्रकारची पाने, बेलाची पाने, चाफ्याची फुले, केवडा, कण्हेराची फुले, बकुळीची फुले, धोत्र्याची फुले, कमळाची फुले, शेवंताची फुले, जास्वंदाची फुले, मोगऱ्याची आणि अशोकाची फुले.
प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी प्रथम आपल्या इष्टदेवतांना हळद कुंकू वाहून देवापुढे विडा ठेवावा. विड्याची पाने दोन, त्यावर एक रुपया व त्यावर एक सुपारी ठेवून देवाला नमस्कार करावा. गुरुजींना म्हणजेच आपल्या वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून आसनावर बसावे. नंतर चौरंगावर अक्षता ठेवून त्यावर हरतालिकेच्या दोन मूर्ती ठेवून नंतर वा वाळूचे लिंग तयार करावे व नंतर प्राणप्रतिष्ठा करावी. पूजा मांडणी केल्याच्या नंतर सर्वात पहिले आपल्याला घरातील गणपती बाप्पाचे पूजन करायचे. तर गणपती बाप्पाला दुधादह्याने, पंचामृताने किंवा साध्या गंगाजलाने किंवा साध्या घरातील पाण्याने अभिषेक करायचा. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा आणि जास्वंदाची लाल फुले अर्पण करावी. त्यानंतर आपल्या घरातील आपण जे वाळूचं शिवलिंग तयार केलेलं आहे तर त्या शिवलिंगावरती थोडंसं सर्वात पहिले पाणी, त्यानंतर कच्चं दूध किंवा पंचामृत अर्पण करावं. त्यानंतर मग परत थोडंसं पाणी अर्पण करावं. जेव्हा आपण त्यावरती पाण्याने किंवा पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करतो तेव्हा उमा महेश्वर देवताभ्यो नमः असा मंत्र म्हणत आपण अभिषेक करायचा. आणि त्यानंतर शक्यतो महादेवांना ज्या वस्तू प्रिय आहेत, जसं की धोत्राचं फूल, फळ आणि जे साहित्य पत्री फळं ठेव फुलं ठेवलेली आहे सांगितली आहे, तर तेवढी पत्री भगवान महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करावी. आणि त्यानंतर ज्या हरतालिकेच्या दोन मूर्ती ठेवलेल्या आहे त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले समर्पित करावी. त्यानंतर आपण आजच्या दिवशी हरतालिकेची कहाणी वाचावी आणि कहाणी वाचल्याच्या नंतर नैवेद्यासाठी आजचा दिवस हा उपवास असतो, तर या दिवशी शक्यतो बरेच जण निर्जली उपवास करतात. तर निर्जली उपवास आज पकडायचा, तर हा उपवास दुसऱ्या दिवशी सूर्य पाहिल्याच्या नंतर आपल्याला हा उपवास सोडवायचा असतो. तर आजच्या दिवशी शक्यतो जागरण करावं आणि नैवेद्यामध्ये फळांचा किंवा दुधांचा नैवेद्य दाखवावा. तर नैवेद्य दाखवण्यासाठी जेव्हा आपण थोडंसं पाणी घेऊन त्याचा भरीव चौकोन काढायचा आणि जे काही फळं, दूध आपण नैवेद्य ठेवणार आहोत त्याभोवती तीन वेळेस पाणी फिरवून नैवेद्य दाखवायचा. आता नैवेद्य दाखवल्याच्या नंतर आरती करायची. अशा प्रकारे आपली हरतालिकेची पूजा करावी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.